वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या स्थळी हे मन जाहे माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी मस्तक ठेवितो ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु पाही दोन्ही. बोला पुंडलिका वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. संसार साथी आली आचार तेथे कोणते करावे केर. ऐसे कसपेल जरी मन तरी ते निजगुण ऐकावे. जो जो पदार्थ दिसतो दृष्टी तो तो नाशवंत जाईला शेवटी. खरी वायखरी पापे उठावणे हृदया जगदेती साठवावा. याशी जतन व्हावया कारण या लागी साह्य करावे सज्जन. तेने निरसुनी महाविघ्न राहे जतन निजवस्तू. संत संगे करुणे निश्चित प्रयत्न विना श्रवणा होत तेथे संशय निरसुरा समस्त. प्रेम हृदयात ठसावे. संत चरित्र कानी ऐकल्या अधिराशी धरी चित्ता वाटे. देव संकटी पावतो भक्ता किमर्थ चिंता करावी.
दिसती सर्वथा. आकाश आणि वाढपण शशी आणि शीततुळ जाण अमृत आणि जीवन भिन्न नव्हते सर्वथा. निष्ठान आणि गोडपण रवी आणि त्याचे किरण ना तरी जळ आणि रस जाण भिन्न नव्हती सर्वथा.
ऐसे कृती ऐकोनी जाण लोकदर्शना येती दुरून म्हणते सनातनाच्या उभे करून साक्षात को साक्षात कृष्ण प्रकटला.
आता भगवंत साक्षात त्या वारूळच्या रूपामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती या ठिकाणी सापडली. आता त्या श्रीकृष्णाच्या मूर्तीमध्ये इतकं तेजपुंज शरीर, इतकं तेजपुंज भगवंत त्या ठिकाणी दिसला. सर्वांच्या गर्दी झाली, देव प्रकटला म्हणून दर्शनासाठी आले आणि पाहतो सगळ्यांनी आनंदी आनंद झाले बघा तिथे.
नाना प्रकारे विष्णू भक्त नृत्य करीत तसे संगीत रास मंडळा जे रसोनी युक्त गुण वर्णिते हरीचे.
आता त्या भगवंताला, त्या हरीला, त्या श्रीकृष्णाला एवढं मनापासून दर्शन लोक घेऊ लागले, आनंदी आनंद झाले. कोण उड्या मारलं का आनंद कसा गगनामध्ये मायना, देव प्रगट झाला जमिनीवरती, भगवंत आला आपल्या पृथ्वी तलावरती, एवढा आनंद झाला का कोण नाचतंय, कोण उड्या मारतंय, कोण नाना तऱ्हेने आपल्या कौतुक करून त्या कृष्णाची पूजा करू लागलेले आहेत.
बाळक्रीडा वर्णिले भागवती तैसाच परी भाव दाविती श्रोते म्हणते दुपारीतीचे गते कलियुगे प्रगटले.
आता बालक्रीडा ज्यावेळेस श्रीकृष्णाच्या काळामध्ये, श्रीकृष्णाच्या अवतार काळामध्ये ज्यावेळेला ते चालू होतं, ती जी क्रीडा या ठिकाणी केलेली आहे बघा.
ऐसे महिमा वाढून यावर स्वतः गेले नृपवर सनातन से कारुणी नमस्कार मग सत्वर चालिला.
आता या भगवंताचं दर्शन झाल्यानंतर राजाने सर्व काय केलं, राजाने सर्व मंदिर बांधून दिलं, श्रीकृष्णाची मूर्ती प्रतिष्ठापना केली, भगवंताची पूजा केली, अन्नदान केलं. आता राजा म्हणतो सनातनला आता मी निघतो, आता मला जायचं आहे.
ऐसे लोट.
अजूनही न ये राधा सुंदरी, कोणे बैसविली हृदय मंदिरे, जाऊनी सत्वरी आणि का ऐकोने देवाचे वचन मनात अवश्य जा म्हण, मग स्वरूपाच्या श्रेयास जाण त्वरे करुणी पातला.
मत आहे. संन्यासी म्हणे म्या सांगून या व्यर्थ आहे, आणले निमित्त आहे आपणावरे.
आता ते संन्यासी काय म्हणायला लागलेला आहे, स्वतः पांडुरंगाचाच अवतार असतोय, पण तिथं काय म्हणायला लागला, मी एवढं जरी केलं, लोकांनी सांगितलं, जीव तोडून जरी सांगितलं तर लोक माझं ऐकत नाहीत आणि मी संन्यासी आहे आणि आता एक मुलगी चांगली बघून त्या लोकांनी आणली आणि आता संन्यास तुझा काय कामाचा नाही म्हणून लग्न करूया असं ती लोक म्हणायला लागलेले आहेत. त्यांच्या त्यांची चर्चा चाललेली आहे.
खऱ्याशी आले खोटेपण आहे, घातकी मारिला जीवलग प्राण आहे. ऐसे कलीचे महिमान आहे, प्रत्यक्ष दिसोन आहे अनेके.
आता.